छत्रपती शिवाजी महाराज की
जय भवानी,
जय शिवाजी.
तुम्हीच घेतला जातात ते.
संतोष दादा अमर
अमर रहे संतोष दादा,
अमर रहे, अमर रहे.
संतोष दादा अमर रहे, संतोष दादा.
त्याच निमित्ताने आम्ही आज असं ठरवलंय की आज सगळे बहुतेक जे लोक आहेत, नोकरवर्ग आहे, त्यामुळे सगळ्यांना ऑफिस जाणं, बाकीची कामंही असतातच, संध्याकाळी यायचा वेळ नसतो. पण त्यानिमित्त आम्ही आज सकाळीच एक दहा वाजता ठरवलं होता कार्यक्रम. तर अशा माणसाला आठवण न करणं हे आम्हाला शक्य नाही आहे. आणि सर्वांना मी सांगू इच्छितो, त्याची आठवण घेतल्याशिवाय एकही दिवस आमचा जात नाही. एकही दिवस इथे बसल्यानंतर त्याची आठवण नाही आली, कारण त्याने आठवणीसारख्या अशा गोष्टी बऱ्याच केलेल्या आहेत, बऱ्याच केल्या आहेत आठवणीसारख्या गोष्टी. आज ही जी सगळी माणसं आहेत, संघटनेची माणसं आहेत, शिवसेनेची माणसं आहेत, पण ती जोडलेली त्याने आहेत. त्यामुळे अशा माणसाला कशा शब्दात त्याची आम्ही स्तुती करायची ते आमच्याकडे शब्द कमी पडतील. आणि त्याच्या ही सगळी जी माणसं आहेत ती आम्ही सगळे एका कुटुंबातली आहोत. त्याच्या पडत्या झडत्या वेळेत सगळ्यांनी खारीचा वाटा उचलून त्याला उभा केलेला होता आम्ही. आता आपल्यात नसल्यामुळे तो आम्ही विसरत नाही, तो अजूनही आमच्यात आहे, कारण आमच्या कणाकणात तो भरलेला आहे आणि आम्हाला प्रेरणा देतो आहे. आणि त्याचं नाव घेऊन आम्ही ज्या पण गोष्टीला हात लावतो आहे ती गोष्ट आमची आज पुढे जाते आणि सक्सेस होतो आहे. आणि हेच हीच आम्हाला प्रेरणा. लोक म्हणतात यांना प्रेरणा प्रेरणा काय, ठीक आहे, आमच्यासाठी तो खरोखरच प्रेरणादायी आहे. आणि अशा माणसाला आम्ही विसरणार तर कधीच नाही. आम्ही जोपर्यंत, मी तर सांगतो, माझ्या जीवात जीव आहे आपल्या, तरी याच्यातला एकही माणूस विसरणार नाही. कारण त्याने आम्हाला शिकवलंय जगायचं तर कणखर जगायचं आणि ताट मानेने जगायचं तर सोडून द्या. म्हणून माझ्या मेसेजमध्ये मी लिहिलं होतं, एक दादा होते आणि दादांसारखेच जगले ते, कोणाकडे कधी झुकले नाही आणि झुकणार पण नव्हते ते. आणि ते आज असते तर आज कुठे ते कुठच्या कुठे अजून याच्यापेक्षा पुढे गेले या परिस्थितीमध्ये. त्यामुळे आज त्यांचं एक जयंती निमित्त मी ठराविक आज मी तेही लिहिलं, कारण त्यांनी मला वाटतं भंडारी समाजाची स्थापनाही त्यांनीच केली इकडे वसई तालुक्यातली, नाना नानी पार्कची स्थापनाही त्यांनीच केली. शिवसेनेची शिवसेना जेव्हा पहिले नगरसेवक आले अनिल भोगले, तेव्हाही त्यांच्या त्यांची प्रचार नियोजन ते सगळं करणारे पण दादाच होते. त्याच्यामुळे असा एक होत करू उमदा एक आमचा नेता होता आणि तो राहीलही तसाच, आणि आम्ही अजूनही त्याला नेताच मानतो. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. अजून कोणाला त्याच्याबद्दल मनोगत व्यक्त करायचं असेल तर दोन मिनिटं करा.
दादा आज त्यांचा वाढदिवस आहे. आम्हाला वाटलंच नाही ते गेले असे. कारण आदल्या दिवशी इथेच मी बसलो होतो. दादा दादाने मला सांगितलं होतं, एक एकांकिका तुम्ही सुरुवात करा, एक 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 एकांकिका तुम्ही झा तुमची झाली आहे, आता दुसरी. आणि मी दुसरी एकांकिका छावा म्हणून लिहिलेली होती, अजून तशीच पडून आहे. तर इथे मिटिंग झाली आमची, अरुंदीकर सौ आणि <clears throat> श्री आणि सौ हे दोघेही होते, बाकीचे कलाकार होते. किती कलाकार लागतील काय असं डिस्कशन झालं. तिथे दोन तास चर्चा झाली आमची. आमच्यातून ते पुढे गेले, आम्ही स्टेशनपर्यंत त्यांना सोडायला गेलो. आणि दुसऱ्या दिवशी फोन आला सगळ्या दादांचं काम आताच आमचे कृष्णा सावंत यांनी सांगितलं, अजरामर आहे. त्यांच्यासारखं काम करणं आम्हाला तरी शक्य नाही कोणाला, परंतु त्यांच्या कामाच्या वाटचालीवर आमचे नेते चाल पुढे <clears throat> करत आहेत. प्रत्येक कामामध्ये त्यांना यश येते आणि मी माझ्या डोळ्याने बघतोय. त्यांनी प्रत्येकाला मोठं केलं. इथल्या सर्वां सर्वांवर लक्ष होतं व्यवस्थित. आणि राजकीय नेता कसा असावा त्यांनी सुरुवात गोरेगावपासून केली. गोरे गोरेगावला त्यांनी बऱ्याच नेत्यांबरोबर काम काम केलेलं होतं आणि त्याचीच मुहूर्तमेढ इथे त्यांनी रोवली. भंडारी समाज मोठा केला, भंडारी समाज स्थापन केला.
पण तुला थोड्या वेळात फोन करतो.
फार मोठ्या प्रमाणात भंडारी समाज आमच्या इकडे आहे.
घरी घरी काम आहे.
आणि त्यांनी नाना नानी चाल, ज्येष्ठ नागरिक आमच्या इथे बसलेले आहेत, नाना नानी पार्क याची स्थापना त्यांनीच केली. अजूनही बोर्ड तिकडे झळकतोय आमचा. त्यांचं पुढे <clears throat> पुढील कार्य त्यांना भरपूर खूप करायचं होतं आणि त्यांचं लक्ष होतं की इथला मी कोणतरी नगरसेवक म्हणून मला निवडून येण्याची माझी इच्छा आहे, इच्छा होती त्यांची, भले अपूर्ण राहिली. आज मी आवाहन करतो सर्वांना की त्यांची इच्छा आपण पुरी करायची आहे. आमचे कृष्णा सावंत उपशहर प्रमुख हे उभे राहणार आहेत. मी सर्वांना आवाहन करतो आपल्या शिवसैनिकांना की झोपून तुम्ही प्रचार करा. भंडारी समाजाला म्हणून मी आवाहन करतो गोलाम साहेब की तुम्ही सर्वांनी मिळून हे स्वप्न दादांचं पुरं करा, एवढंच मी बोलतो. जय हिंद.
दादांची आठवण ही नेहमीच येते आपल्याला. दादानी आम्हाला एक नवीन नवीन ओळख दिली. नालासोपाऱ्यात तेवढंसं आमचं कोणाशी हे नव्हतं. दादानी हा दादांचा हात धरून आज जेवढं काही करता येतं तेवढं आम्ही केलं. त्यांनी सोबत घेऊन आम्हाला काम केलं. त्यांच्या तालमीत त्यांनी आम्हाला बरंच काही शिकवलं.
आज संतोष प्रतिष्ठान ही संस्था त्यांच्या नावाने चालू केली आम्ही आणि खूप चांगलं कार्य करतं. जे त्यांना कार्य करायचं होतं, त्यांचं जे अर्ध कार्य राहिलं आहे ते आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो. दादा नेहमीच त्याच्यात यश देतात आम्हाला. आज ग्रामीण भागात राजापूरसारख्या तालुक्यात आम्ही संतोष प्रतिष्ठानचं खूप काम केलं आहे. शालेय प- म्हणजे शैक्षणिक काम तर खूपच केलं आहे आणि इथे आपण सामाजिक काम करतच आहोत दादांच्या नावाने आणि ते संतोष प्रतिष्ठान त्याचं पूर्ण करत आहे. आणि त्याच्यापुढे आता दादांना असंच दादांची एक इच्छा होती की आपला हक्काचा नगरसेवक पाहिजे, तर आपण आता एक आपल्या पक्षाकडे मागणी धरली आहे की सावंत साहेबांना आपण उभं करतो ह्या ह्याच्यातून ओपन कॅन्डिडेट म्हणून. त्यासाठी मी आता जेवढे आपल्या भंडारी समाजाचे लोक पण आहेत इथे आणि दादांचे जसे पाठीशी उभे होते, ही एक दादांचीच इच्छा होती की आपला एक हक्काचा नगरसेवक पाहिजे, तर आज ते त्यांची इच्छा आपण सगळ्यांनी मिळून पूर्ण करायची, एवढंच बोलतो.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मांचे महात्मा महात्मा ज्योतिबा फुले, या भारत देशामध्ये ज्यांनी घराघरात ज्ञानाचे दिवे लावले आणि महिलांच्या उद्धारक या भारतामध्ये यशस्वी ठरल्या, अशा सावित्रीबाई फुले यांना या ठिकाणी प्रथम कोटी कोटी प्रणाम करतो. आज या ठिकाणी आदरणीय संतोषजी टेंबवलकर दादा सर्वांचे लाडके निघून गेलेले आहेत, परंतु सारे विचार, सारे संस्कार या ठिकाणी आपल्या प्रत्येकाच्या हृदयामध्ये सोडून गेलेले आहेत. बंधू आणि भगिनींनो, आपण सुशिक्षित आहात, आय टीचं राज्य चाललेलं आहे. आज शिवसैनिक आपला चांगल्या प्रकारे प्रत्येकाने शिक्षण घेऊन बाळासाहेब आदरणीय हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेब यांनी जो दिलेला या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काय तर या भारत देशामध्ये या शिवसेनेचं आपण प्रत्येकजण स्वप्न करण्यासाठी या धर्तीवरती जिवंत आहोत हे आपण विसरता कामा नये. बंधू आणि भगिनींनो, माणूस हा एक दिवस जन्म घेतो, हा मरण्यासाठीच घेतो, परंतु कसं मरावं, काय करून मरावं, कसे विचार द्यावेत सगळ्यांसमोर, कुठल्याही मग तो जातीचा असो, कुठल्याही विचाराचा असो, त्याच्याबरोबर आपलं कसं नातं असलं पाहिजे असं हे दादा प्रत्येकाला आपल्याला सांगून गेलेले आहेत.
आणि त्याच्या पाठीमागे आपण हे सारे ज्येष्ठ कार्यकर्ते, प्रमुख कार्यकर्ते त्यांच्या मार्ग दिलेल्यानुसार आपण या ठिकाणी काम करीत आहोत. आणि मला वाटतं आदरणीय आमचे कृष्णाजी सावंत साहेब आणि त्यांची संपूर्ण असणारी टीम या ठिकाणी जोमानं आपल्या विचारानं आणि आपल्या परिवर्तनातून काम केलं जातं या ठिकाणी आज इथे दि-, दिसत आहे. आणि खरोखरच अशीच कामं जर आपण सगळे सारे एकत्र, मी आ-, अनेक लोक या ठिकाणी बोलून गेले की भंडारी समाजच काय, ते तर प्रत्यक्ष आहेतच, त्याच्यामध्ये दुमत नाही आहे, परंतु दादांबरोबर सर्व जमातीचे लोक, मित्र मंडळी, अत्येष्ट त्यांचं गणगोत्र सगळ्यांचे ते लाडके होते. आणि खरोखरच दादांचं स्वप्न या ठिकाणी आता पूर्ण व्हायला वेळ लागणार नाही, हा सगळ्यांनी ठामपणे निश्चय करायचा आहे आणि आपल्या हाती ते जोमानं काम धरायचं आहे, त्याच्याबद्दल दुमत नाही. आपण कामाला लागलं पाहिजे. दादांबद्दल बोलण्यासाठी जवळजवळ रात्र दिवस पुरणार नाही असा ह्या माणसानी समाजासाठी, मित्रांसाठी, नात्यागोत्यांसाठी, गरिबांसाठी, कारण मी काय या ठिकाणी सांगू इच्छितो, दादांचा आणि माझा संबंध गोरेगावपासून ते नालासोपारापर्यंत आज जवळजवळ तीस वर्षाचा आहे. दादांची फॅमिली सगळी तिकडे गोरेगावमध्ये नगरसेवक असताना मी त्याच वॉर्डमध्ये महानगरपालिकेमध्ये काम करत होतो आणि राहायला सुद्धा मालाडला होतो. मालाडवरून मी दोन हजारामध्ये या ठिकाणी आलो, तेव्हापासूनही दादांजवळ आणि आमचा चांगला घराचा आणि परिवाराचा संबंध असल्यामुळे दादांचं जे कार्य आहे, मग कुठली जात पात असो, आपण साऱ्यांना घेऊन या त्यांच्या दिलेल्या प्रेमाचं, आदर्शाचं आणि मार्गदर्शनाचं या ठिकाणी नगरसेवक म्हणून उबाठाचा या ठिकाणी दिसला पाहिजे, तरच दादांना आदरांजली, श्रद्धांजली ठेव ठरते. आज दादा खरोखर या ठिकाणी असते तर आपल्याला सांगायला नको, आपण सुशिक्षित मंडळी आहेत, आपण समाजकार्य करतो, राजकारण करतो, संपूर्ण सगळी कार्य करत आहोत, तरीसुद्धा या ठिकाणी मला वाटतं अजून काही लोक बोलणारे आहेत, हे बोलतीलच, परंतु दादांबद्दल जे दादांनी दिलेलं सगळ्यांना जे प्रेम आहे, हे प्रेम आपण तुम्ही आम्ही सगळ्यांनी हृदयातून पाळलं पाहिजे. आणि त्यांचं या ठिकाणी जेव्हा आपण त्यांचं स्वप्न या नालासोपारामध्ये जेव्हा आपण साकार करू तेव्हा आपण त्यांचं प्रेम आहे आणि त्यांचा आपल्यावरती जीव होता, आपला त्यांच्यावरती जीव होता, आणि तरच ते का खरं म्हणजे त्यांचं खरं स्वप्न ठरतं. असं या ठिकाणी मी शेवटचा संपवतो माझे दोन वेडेवाकडे शब्द आणि मी त्यांना नतमस्तक जातो. जय भीम, जय महाराष्ट्र.
तुमचे आमचे सर्वांचेच लाडके असे संतोषदादा टेंबुलकर आणि आज त्यांचा वाढदिवस. परंतु काळाने असा एक घाळा घातला, आपल्यातून त्यांना अचानक ओढवून नेलं. नालासोपारा वसई विरारमध्ये त्यांची फार मोठी स्वप्न होती आणि जिथे खरोखरच कार्य करत होते इथे इथे तर त्यांचे फार मोठं स्वप्न होतं. आताच बरेच वक्त्यांनी सांगितलं की बाबा रे, एक नगरसेवक म्हणून त्यांची इच्छा होती, ही अर्धवट राहिलेली नाही, आपण ती पूर्ण करू सर्व मिळून. कारण आताच सर्वांनी सांगितलं की आमचे कृष्णा सावंत साहेब या वार्डमधून दादांचे एक व्यक्ती म्हणून उभे राहतील आणि मी तर तुम्हाला सर्वच सांगेन की सर्व समाज त्यांच्या पाठीशी आहे. जसं तुम्ही सांगितलात की आमच्या ह्या भंडारी समाजाचे खरोखरच त्याने सर्व कोकणस्थ भंडारी एकत्र करण्याचा फार मोठा विडा घेतला. त्यांनी अखंड वसई तालुक्याला आकाशाला गवसणी घातली आणि जिथे जिथे ज्या ज्या माध्यमातून जो जो भंडारी समाज मिळेल त्यांना एकत्र करण्याचा प्रयत्न केला आणि चांगल्या प्रकारचं अट वटवृक्ष हे वसई विरारमध्ये त्यांच्या नावाने काम करताय आणि त्यांची ह्या सर्व नावाचे अखंड देशामध्ये जिथे जिथे भंडारी समाज आहे त्यांनी दखल घेतलेली आहे. असं वसई तालुक्याचं आता सध्या काम चालू आहे. मी सर्व ह्या माझ्या बांधवांना वसई तालुक्यातल्या, कारण जरी ते या वा प्रभागामध्ये ते वोटर नसले तरी त्यांचे नातेवाईक असतील आमच्या भंडारी समाजाचे, तर त्यांना मी आवाहन करेन की जी व्यक्ती आता कृष्णा सावंत जी व्यक्ती आहेत किंवा आणखीही कोण अन्य जरी उभा राहिला तर जास्तीत जास्त आम्ही सर्व प्रयत्न करू, कुठच्याही पक्षाचे नेते असतील त्यांच्याबरोबर चर्चा करू. शक्यतो ती बिनविरोध जरी सीट झाली तरी ती पण आम्ही करण्याचे प्रयत्न करू. कारण अगोदर तसं आम्ही दादांना पण आवा असं आश्वासन दिलं होतं आणि बऱ्याच ने लोकांबरोबर इथल्या स्थानिक ने नेत्यांबरोबर आमची चर्चा अजूनही आहे आणि चर्चेत तो विषय आहे. तर नक्कीच सावंत साहेबांना पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा देतो. भंडारी समाजाच्या वतीने माझी महाराष्ट्र वृत्तपत्र संघटना जी अखंड महाराष्ट्रभर आहे, ज्याचे शंभर दीडशे पत्रकार आहेत, त्याच्या मी जर नेतृत्व करतो. प्रकाश चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने आमच्या अनेक जेवढ्या संस्था आहेत त्यांना लाख लाखचे आज प्रणाम करतो आणि तुमचं राहिलेलं अर्धवट स्वप्न जे आहे आम्ही नक्कीच शंभर टक्के पूर्ण करू. जोपर्यंत स्वप्न पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही झोपणार नाही असं एक आश्वासन देतो. आणि हा भंडारी शब्द समाजाचा टोटल भंडारी समाजाचं एक आश्वासन तुम्हाला देतो की आम्ही तुमच्या पाठीशी आहोत आणि सतत जी घर काय गरज लागेल तुम्हाला ह्या निवडणुकीसाठी ती भंडारी समाज तुम्हाला सहकार्य करेल. धन्यवाद.
प्रथम संतोष दादांना प्रणाम करतो आणि या ठिकाणी आज त्यांची जयंती आहे. जयंती या ना शब्दातच आपलं सर्व आलं, म्हणजे जय अंती, ज्याने असं कर्म केलं की त्याचा अंती जय होतो. आज त्यांचा जय जयकार करण्यात आपण इथं जमलो आहोत, समजलं. आणि जय जयकार म्हणजे कृतज्ञता व्यक्त आपण करत आहोत. कृतज्ञता व्यक्त करणं म्हणजे पुण्य आहे. या ठिकाणी त्यांचं असं कर्म आहे म्हणून आपण त्यांची कृतज्ञता व्यक्त करतो आहे. आज संतोष प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्री सावंत साहेब यांनी या ठिकाणी म्हणजे लक्ष दिलेलं आहे आणि सर्वांना जमून सर्वांच्या डोक्यात घातले गेलं पाहिजे, सर्वांच्या मदतीने आजचं कार्य चाललेलं आहे. तर अशा प्रकारे अशी वारंवार आपली जी कामं आहेत ती झाली पाहिजे. आणि आज भंडारी समाजाचं त्यांनी हे केलं, सोय केली, तर मला वाटते सर्व समाजाने याची आता आज घेतली पाहिजे, दखल घेतली पाहिजे की महाराष्ट्राची परिस्थिती फार गंभीर आहे. संपूर्ण देशामध्ये काय चाललं आहे राजकारणी पाहिलं पाहिजे. दादांचं आजचा आज दिवस आहे, या निमित्ताने सांगतो की खरोखरच आजच्या या दिवशी प्रत्येकाने विचार केला पाहिजे की महाराष्ट्राची परिस्थिती फार गंभीर आहे, तर प्रत्येकाने विचार केला पाहिजे शिवसेनेला आपण आणलं पाहिजे निवडून. शिवसेना म्हणजे मी आहे, प्रत्येकाने समजलं पाहिजे, पुन्हा एक जिवंत पुन्हा दाखवलं पाहिजे. मी एवढं बोलून आजचं संपवतो. धन्यवाद.
अशा वेळामध्ये आमच्या हाकेला साथ दिली आणि उपस्थिती दर्शवली. आपल्या योग्यतेप्रमाणे, आपल्या माहितीप्रमाणे दादांबद्दल दोन शब्द बोललेत. सर्वांनी मिळून माझ्यासाठी सुद्धा काही प्रेरणा दिली, कारण आम्हाला प्रेरणा त्याने दिली आणि आज एवढं बोलायची ताकद सुद्धा आम्हाला त्यानेच दिली आहे. आणि अशा माणसाला नतमस्तक होण्यासाठी किंवा त्याचा आज जय जयकार करण्यासाठी, जसं बांदिवडेकर साहेबांनी सांगितलं, जयंती म्हणजे ज्याचा अंत्यजय होतो तो जयंती.
दादा, तुझी कल्पना नव्हती, पण मला तुझं प्रेम आहे, भावना आहे, म्हणून मला आज तुझ्यासाठी.
तर स-, खरंच सर्वांचे पुन्हा एकदा आभार मानतो. प्रत्येकाने दर्शन घ्या आणि आपलं छोटंसं एक स्नॅक्स ठेवलेला आहे, तो घेतल्याशिवाय मात्र कोणी जाऊ नका.
पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी Prabhat Samachar यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.